नागपूर येथून आणत असलेली मूर्ती श्याम डवरे यांच्या चमूने आणि त्या महिला मंडळांनी खूप परिश्रम घेऊन या मूर्तीसाठी खूप कष्ट घेतले आणि आज नागपूरवरून ही मूर्ती अमरावतीकरिता नेण्याकरता आलेला हा महिला मंडळांचा, महिलांचा जथ्था आणि सोबत चिवरमध्ये त्या मूर्तीला झाकल्या जात आहे. श्याम डवरे आणि विलास पळसपगार आणि नागपूरचे आमचे मित्र या बसमध्ये, गाडीमध्ये यांना नेण्यात येत आहे. ही मूर्ती जेतवन डेबुजी नगरसाठी निघालेली आहे आणि म्हणून या जेतवन बुद्ध विहाराचे वाचक श्याम डवरे यांच्या हस्ते या ठिकाणी चिवर मूर्तीला टाकण्यात आलेलं आहे. ही शानदार एंट्री तथागतांची जेतवन इथं शानदार एंट्री. जेतवन बुद्ध विहारामध्ये निघताना अमरावतीमध्ये आल्यानंतर महिला मंडळांच्या वतीने आणि परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने एक भव्य रॅली काढण्यात आलेली आहे. तपोवन गेट येथून ही रॅली जेतवन डेबुजी नगर करिता निघालेली आहे. या रॅलीमध्ये सर्व नगरातील रहिवासी तसेच आजूबाजूच्या परिसरातील सुद्धा ना उपासक उपासिका उपस्थित होते. या पद्धतीनं सर्व तरुणाई आणि वृद्धांपर्यंत सर्व एक दिलाने यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्व कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा न करता बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे, बुद्धाच्या माहितीप्रमाणे सर्व निघालेले आहेत आणि या पद्धतीनुसार हे सर्व चाललेलं आहे. ही जेतवन बुद्धविहारामध्ये मूर्ती आलेली आहे. थायलंड येथून मूर्ती आणण्याचा जो प्रयत्न झाला, त्याकरता अमरावती शहरामध्ये प्रत्येक नगरामध्ये पायपीट करणारं ते महिला मंडळ आणि श्याम डवरे यांच्यासोबत या महिला मंडळांनी प्रत्येक ठिकाणी पायपीट केलेली आहे. प्रत्येक नगराच्या नगर वर्गणीसाठी पालथी मारलेले आहेत आणि तेव्हा कुठे या कष्टकरी महिलांचं फळ पणाला आलं. दुसऱ्यांच्या घरी कष्ट करण्यासाठी जाणाऱ्या महिलांच्या या जथ्थ्याने जेतवन डेबुजी बुद्धविहारामध्ये या ठिकाणी एक पराक्रम घडवून आणलेला आहे. थायलंडवरून भगवान बुद्धाची मूर्ती या ठिकाणी पोहोचलेली आहे, जे मोठ्या मोठ्या लोकांना शक्य होत नाही, ज्यांना 2-2 वर्ष लागतात.